नमस्कार. MIM पक्षाचे पुण्याचे उमेदवार Anis Sundke यांनी काँग्रेसच्या उमेदवार Ravindra Dhangekar यांच्यावरती गंभीर स्वरूपाचे आरोप करण्यात आले. त्यामध्येच वक्फची जमीन लाटल्याचा आरोप ते करत आहेत. जाणून घेऊया काय त्यांची म्हणणं आहे.
हो, गंभीरचा आरोप करत नाही, गंभीरच आहे ते. ते गंभीरपणाच आहे. आमची अल्लाची जागा त्यांनी खरेदी केली आणि तिकडं बिल्डिंग बांधून टाकली. आता काम चालू आहे, 50% काम झालेलं आहे, 50% होणार आहे. त्याच्या पहिले आम्ही ते करणारच आहे.
किती जागा आहे ती?
ती 945 स्क्वेअर मीटर.
तर ते नक्की कोण कोण त्यामध्ये सहभागी असल्याचं तुम्हाला?
3 पार्टनर आहे ते.
हां,
एक धंगेकरांची मिसेस आहे आणि बाकीचे 2 पार्टनर आहे त्यांच्याबरोबर.
तुम्हाला असं वाटतं की काँग्रेस हे पक्ष मुस्लिम समाजाचा दायित्व करते आणि त्यामध्येच जर असा प्रकार जर घडत असेल तर मग त्यावरती नक्की?
अहो, काँग्रेसने काय आमचा ठेका घेतला का मुस्लिमांचा? का आम्ही हर वेळा काँग्रेसने काय पण केलं तर मग काँग्रेसला नुकसान होणार? मुस्लिमांनी उभं राहणं पण चुकीचं आहे, मुस्लिमांनी काय बोलायचं म्हणजे ते पण चुकीचं आहे. का काँग्रेसने ठेका घेतला का मुस्लिमांचा? हां, मुस्लिम का थांबवू शकत नाही का? जेवढा संविधानाने हक त्यांना दिलेले आहे, त्यांना जेवढा हिंदूंना दिलेलं तेवढंच मुस्लिमांना दिलेलं आहे संविधानाने हक.
मग आज तुम्ही काँग्रेसचा टप्प्यात कार्यक्रम केला असं चित्र दिसतंय, तर त्यामध्ये दुसऱ्या उमेदवारांचा पण काय कार्यक्रम करणार आहात का असं काय त्यावरती म्हणणं तुमचं?
ज्या दिवशी करणारे तुम्हाला बोलावणार आणि सांगणार.
म्हणजे अजून ह्यावरती निशाण्यावरती बरेचसे लोक आहेत दिसतात ते, म्हणजे शेवट.
हाय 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 100%. हां, शेवटचे 4 दिवसात तुम्हाला सगळं क्लिअर होऊन जाईल. ह्याच्यात BJP पण आहे, करणार मी, ते पण ओपन करणार.